बुबनाळच्या केळीला गोव्यात मागणी वाढली. बुबनाळ येथील प्रगतशील शेतकरी भरत मर्जे यांनी उत्पादित केलेल्या केळीला गोव्यामध्ये मागणी वाढली आहे. विविध सणामुळे केळीला मागणी वाढणार असल्याने केळी उत्पादकांना चांगला दर मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बुबनाळ येथील प्रगतशील शेतकरी भरत मर्जे यांनी केळीचे पीक घेतले आहे. या पिकापासून त्यांना चांगले उत्पादन मिळत आहे. दररोज 6 ते 7 टन केळी बाजारपेठेत पाठवले जात आहेत. आतापर्यंत 10 लाखाची केळी उत्पादन झाले आहे. सध्या रमजानचा महिना 2 दिवसावरच येऊन ठेपला आहे, त्यामुळे केळीला मागणी वाढणार आहे. सध्या गोवा आणि कर्नाटक राज्यात केळीला मागणी वाढली आहे. 13,000 रुपये टनाप्रमाणे केळीची विक्री होईल असा अंदाज महावीर मर्जे यांनी व्यक्त केले आहे. केळी उत्पादकांना सध्या चांगले दिवस आले आहेत. MAHANKARYA NEWSसाठी बुबनाळहून मोहन जमादार.
आता आम्ही 2-3 दिवसात 5 टन म्हणजे माल बाहेर काढलोय. आता हे माल काढलो, हे 5 टन भर असा आमचा अंदाज आहे. म्हणजे त्या हिशोबाने आम्ही काढलो आहे. एक घट साधारणतः 35 ते 40 किलोपर्यंत भराले. त्यामुळं आता सध्या 11,000 रुपये रेट चालू आहे, बाजारभाव चालू आहे 11,000 रुपयानं. आता खिद्रापूरचे कुरुंदवाडे असतील किंवा घाटगे पाटील, जयसिंगपूरचे घाटगे पाटील असतील, त्याने आता आमच्या इथनं माल म्हणजे उचल करून आलेत. आता 28 तारखेला रमजान महिना लागणार आहे. आमचा अशा अपेक्षा आहे की एक किमान एक 3 ते 4 रुपये वाढून एक 14 ते 15 हजार रुपये भाव मिळेल असा आमचा अंदाज आहे आणि तेवढं मिळण्यास काय हरकत नाही असं आम्हाला वाटतंय.